महिला दिनानिमित्त एका चांगल्या उत्पन्नाच्या संधीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांना माझा नमस्कार. सर्व महिला शक्तीला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हाय, मी तेजस्विनी डहाळे. महिला दिनानिमित्त मी सगळ्यांना सांगू इच्छिते की या जनरेशनच्या सगळ्या महिला व तरुण मुली खूप मेहनती आहेत, कामाच्या प्रती प्रामाणिक आहेत, पण अजूनही काही महिला वर्ग हा आर्थिक अडचणीचा सामना करत आहे आणि मला वाटतं एकही महिला आर्थिक अडचणीत नसावी. स्वतःच्या गरजा स्वतःला भागवता आल्या पाहिजे आणि समाजात एक चांगलं काम करत स्वतःच्या पायावर मजबूतपणे उभं राहता आलं पाहिजे. आणि याकरिता माझ्याकडे तुमच्यासाठी एक चांगली संधी आहे. मी गेल्या 7-8 वर्षापासून भारतातील एका नामांकित इन्शुरन्स कंपनीमध्ये सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. या कंपनीचा हेल्थ इन्शुरन्स काढून देण्यासाठी आम्ही ॲडवायझर्स नेमत असतो आणि मला वाटतं खूप महिलांना या कामाबद्दल अजूनही माहिती नाही आहे. यामध्ये तुम्ही महिन्याला 10 ते 20 हजार रुपये सहज कमवू शकता आणि जर तुम्ही व्यवस्थित मन लावून काम केले ना तर 20,000 पुढे तुम्ही किती पण कमवू शकतात. त्यासाठी फक्त एवढंच की तुम्हाला तुमच्या ओळखीच्या लोकांना सांगावं लागेल की तुम्ही हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी करून देतात आणि हळूहळू जसं लोकांना माहिती पडेल की तुम्ही हेल्थ इन्शुरन्सचं काम करतात तर ऑटोमॅटिक तुमची पॉलिसी होत जाईल आणि तुमचं उत्पन्नामध्ये वाढ होईल. तुम्ही हे काम घरी राहून कोणताही जॉब किंवा शिक्षण घेत सुद्धा करू शकतात. तुमच्यासारखेच माझ्याकडे जवळजवळ 180 ते 200 लोक आहेत जे हे काम करून पैसे कमवत आहेत. यासाठी लागणारी सर्व माहिती मी तुम्हाला कॉलवर देईन. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर आहे, त्यासाठी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव डॅश करून इन्शुरन्स ॲडवायझर असं टाईप करून मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हा मेसेज बघून मी तुम्हाला नक्की संपर्क करेल आणि या संदर्भातली सर्व माहिती देईल. शेवटी एवढंच सांगेल, सक्षम बना, सशक्त बना. परत एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.